आता आपण मिथुन राशीच्या संदर्भामध्ये पाहूया. मिथुन राशीबद्दल काय सांगता येईल मॅडम?
मिथुन रास आहे ना द्विस्वभाव. बघा त्याचं चिन्ह पण कसं आहे, पुरुषाच्या हातात गदा आणि स्त्रीच्या हातात वीणा, अशी ही त्याचं चिन्ह आहे. किंवा काही काही ठिकाणी दोन बालके दाखवले, म्हणजे काय, दोन इथे इंडिकेट होतं, कळलं का? म्हणजे ही द्विस्वभाव राशी आहे. मुख्य म्हणजे ही राशी कशी बोलण्यात खूप पटाईत असते, बोलण्याचे त्यांना सगळी कामं चांगली, गोड बोलून आपलं काम करून घेणं हे ह्या व्यक्तींना खूप छान जमतं. आणि बोलण्यातले सगळे त्यांचे जे आहे म्हणजे कम्युनिकेशन हे त्यांना चांगलं जमतं. दळणवळणाच्या गोष्टी त्यांच्याकडे चांगल्या असतात, म्हणजे व्यापार करणं हे त्यांना चांगलं मिळतं. नोकऱ्या केल्या तरी बातमीदार असतील किंवा कागदपत्रासंबंधी त्यांचा काही व्यवसाय असेल किंवा बोलण्यासाठी म्हणजे शिक्षक म्हणा, प्रोफेसर म्हणा, अशा टाईप त्यांचे त्यांचं काम करण्याचं ठिकाणही असतात आणि त्यांचे व्यवसाय असतात. नोकरी पण अशाच गोष्टीची असते. कम्युनिकेशन हे त्याच्यामध्ये मुख्यमध्ये असतं. आणि किंवा क्रय आणि विक्रय म्हणजे विकणं, सेल्समन असतील किंवा परचेसमन असतील, what ever it is, म्हणजे जिथे त्यांचं स्किल बोलण्यात येतं अशा गोष्टी त्यांच्याकडे असतात. असे हे मिथुन राशीची लोक असतात आणि फार बोलकी असतात, छान असतात, बोलायला पण छान असतात, दिसायलाही गोंडस असतात. अशी ही मूल व्यक्तिमत्व असते यांचं. थोडे सावळे असतात पण बोलके असतात, थोडेसे बुटकेही असतात, काही काही लोक उंच निघतात पण फार नसते यांची उंची, मीडियमच असते. असे ही व्यक्तिमत्व ह्या लोकांचं असतं.
मिथुन राशीच्या संदर्भामध्ये त्यांचं शिक्षण, पराक्रम, घर आणि व्यवसाय उद्योग याच्याबद्दल काय सांगते?
आपण आता वन बाय वन घेतलं तर प्रथम आपण कुटुंब घेतलं तर कुटुंबामध्ये यांना यांना खूप सगळ्यांशी हसून खेळून वागायला आवडतं. घरातलं वातावरण ह्या व्यक्ती आल्या की खूप छान असतं, हसत खेळत वातावरण असतं. सगळ्या गोष्टी त्यांना बोलून छान त्यांच्या एक्सप्लेन करायला त्यांना आवडतात, लोकांकडनं बोलणं ऐकायला आवडतं. त्यामुळे कुटुंबातलं वातावरण अतिशय चांगलं असतं. आणि नोकरी व्यवसायाचं तर तुम्हाला मी सांगितलं की त्यांचे शिक्षण जे असतं ते सगळे बोलण्याच्या संबंधी, कागदपत्रासंबंधी, क्रय विक्रयासंबंधी, देण्या घेण्याविषयी व्यापारात ही लोक चांगली असतात. बोलण्याचं म्हणजे म्हणा बातमीदार म्हणा, पत्रकार म्हणा, लेखक म्हणा, कवी म्हणा, अशा गोष्टी ह्यांचे काम कामाची ह्यांची दिशा असते. नोकरी केली तरी ह्याच क्षेत्रामध्ये त्यांची नोकरी असते. जिथे कम्युनिकेशन आहे अशा ठिकाणी त्यांचं असतं. किंवा छोटे प्रवास करून सुद्धा ह्यांना ते क पैसे मिळवण्याचं काम करतात. या गोष्टी म्हणजे आता म्हणजे छोट्या छोट्या यात्रा करणं किंवा कुठे जाणं, त्याच्यातनं त्यांना पैसा हा मिळत असतो किंवा अशा ठिकाणी ते नोकरी करत असतात. पराक्रम म्हणजे ह्यांना जास्त कष्ट, बोलण्यातनं ते काय कमवायचं असेल ते कमवतात. आणि ह्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. म्हणजे एका गोष्टीपेक्षा अनेक गोष्टींचं ह्यांना ज्ञान असतं. म्हणजे समजा त्यांनी एके ठिकाणी गेलं, बातमीदार काय करतो, एका बातमीतनं तीन चार गोष्टी सांगतो. तसंच ह्यांचा व्यवसाय आणि कामाची दिशा ही अशीच असते की एका गोष्टीमधनं त्यांना चार पाच गोष्टी सांगता येतात, ते बोलता येतात, कम्युनिकेशन त्यांचं वाढवत जातं आणि लोकांना खुश करणे बोलण्यातनं हे त्यांना फार छान जमतं. म्हणजे या गोष्टी त्यांना चांगल्या जमतात. आणि एखादा व्यवसाय करायचा असेल तर बोलण्यातनं ते लोकांना बरोबर सांगतात की माझी वस्तू कशी चांगली आहे, मी कसा चांगला विकतो, की मी कसा चांगली वस्तू तुम्हाला कशी देतो. आणि खरेदी करताना तुझी व्यक्ती कशी, वस्तू कशी आहे आणि मी किती कमी किमतीला घेतली पाहिजे, ही दोन्ही स्किल त्यांच्याकडे असते. त्यामुळे ह्या व्यक्ती बोलण्यातनं, हुशारीतनं हुशार असतात. मुख्य म्हणजे त्यांचं पाठांतर लवकर होतं. म्हणजे पाठांतराच्याही गोष्टी यांच्याकडे खूप चांगल्या असतात. म्हणजे कुठलंही पाठांतर घ्या किंवा आता आपण म्हणतो तीर्थस्थानी व्याख्यानं देणं किंवा कीर्तन करणं, हे सगळ्या गोष्टी त्यांना छान जमतात आणि करतात. म्हणजे अध्यात्मामध्ये असतील, गुरुशी संबंध आला असेल तर अशा गोष्टी त्या करतात. बुधाशी जास्त संबंध असलेल्या गोष्टी म्हणजे व्यवहार, प्रॅक्टिकल असे असतात. जरी त्यांनी धार्मिक दृष्टीने, आध्यात्मिक दृष्टीने काम केलं तरी फार ते त्याच्यात जाणार नाही. ते बोलतील छान, पण मग खूप पूजा करतील, अर्चा करतील असलं काही नाही. पण ते बोलतील मात्र अध्यात्माविषयी एकदम छान, की तुम्हाला ते भावतं, आवडतं. त्यामुळे बोलणंच त्यांचं स्किलफुली असतं. त्यामुळे ह्या व्यक्तींचे व्यवसायही त्याचप्रमाणे. परिश्रम म्हणाल तर त्यांना जास्त कष्ट नाही, हेच बोलण्यातलेच कष्ट ते जास्त घेतात. बोलण्यातनं शिक्षक, प्रोफेसर असेच ते उद्योग करतात. त्यामुळे परिश्रम कशाचे होतात, पाठांतराचे होतात, बोलण्याचे होतात. जास्त काबड कष्ट करणार नाही. हे कष्ट त्यांना बौद्धिक कष्ट हे ते सहन करू शकतात. त्यामुळे ते त्यांचं होतं. घराचं म्हटलं तर घरातलं कौटुंबिक वातावरण मी तुम्हाला सांगितलं कसं आहे. शिक्षण म्हटलं तर शिक्षण त्यांचं पूर्ण करू शकतात, कुठल्याही डिग्री त्यांच्या घेऊ शकतात. पण ह्यांना जे कम्युनिकेशन मधलं स्किल आहे त्याच्यातनं त्यांना शिक्षण घेतलं तर त्यांना खूपच ते पुढे जातात. इवन बोलण्यात बघा, चित्रपटांमध्ये तुम्हाला संवाद फेक करावे लागते, नाटकामध्ये करावे लागते, त्याच्यानंतर कुठल्याही कलाक्षेत्रामध्ये तुमचं ड्रॉइंग करणं, हाताने जे काही करायचं असतं ते सुद्धा, म्हणजे चित्रकला करणे, हस्तरेषाने करणे, कवी करणे, लेखक करणे, हे सगळं ह्या लोकांना जमतं आणि चांगल्या प्रकारे ते करू शकतात. शब्दांची फेक त्यांची चांगली असते, लिहिणं त्यांचं खूप छान असतं, अलंकारयुक्त शब्द वापरून ते लिहित असतात. खूप छान यांचं लिहिणं असतं, ऐकत राहावं असं बोलणं असतं. ह्या क्षेत्रामध्येच ते काम करू शकतात.
छान. मिथुनबद्दल अगदी पूर्णत्वाने तुम्ही माहिती दिली. म्हणजे निवेदक वगैरे आपल्या समोर आले की आपल्या लक्षात येतं की हे बुधप्रधान हा बातम्या देणारे, की हे बुधप्रधान व्यक्ती दिसत आहेत म्हणून.
बातम्या देणारे.
मग आता या मिथुन राशीला या वर्षामध्ये नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, त्यांचे कोणते दिवस चांगले असणार आहेत आणि कोणते त्रासदायक असणार आहेत याबद्दल?
कसं आहे माहितीये का की या राशीच्या लोकांना आहे ना गुरु आता सध्या बारावा आहे. बारावा गुरुमध्ये खर्च जास्त वाढतात बरं का. त्यामुळे त्यांना खर्च कुठल्या ना कारणाने, चांगल्या कारणाने असू दे नाही तर वाईट कारणाने असू दे, त्यांना खर्च हे वाढत जाणार आहे. त्यामुळे खर्च हे त्यांना करावेच लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या इन्व्हेस्टमेंट आधी पैसे त्यांना व्यवस्थित मिळाले. जेव्हा मेष राशीमध्ये गुरु होता तेव्हा त्यांना पैसे चांगले मिळालेले, त्यामुळे ते इन्व्हेस्टमेंटही त्यांच्या चांगल्या होतील. आता त्यांचं घर हवं असेल तर घर बघा, गुरु चांगला असेल तर म्हणतात की घर होतं, पण मी तुम्हाला सांगते बाराव्या गुरुमध्ये सुद्धा घर होतं, शुभ कार्य होतात, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या कामासाठी खर्च करण्याची कपॅसिटी तुमच्याकडे असते, वॉटर किंवा खर्च करण्याची तुमची तयारी असते, असं आहे. नोकरीमध्ये चांगलं असणार आहे. नोकरीमध्ये आता वातावरण अतिशय तुम्हाला चांगलं असेल, पूरक वातावरण असेल. जरी गुरु बारावा असला तरी नोकरीमधलं वातावरण तुमचं चांगलं असेल, घरातलं वातावरण चांगलं असेल. आणि तुम्हाला असं वाटेल तर तीर्थयात्रा, गंगा स्नान वगैरे हेही तुम्हाला करावं असं वाटत असेल, त्याच्यासाठी खर्च करावा लागेल. पण आता गुरु जेव्हा मिथुन राशीत येणार आहे तेव्हा तो तुमची छानच आहे. जेव्हा लग्नात गुरु येतो तेव्हा आपण म्हणतो की पाची उंगलिया घी में असं म्हणतात, तर त्यामुळे सगळं तुम्हाला सौख्य मिळणार आहे. शिक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला ते मिळणार आहे, फॉरेनचं शिक्षण पाहिजे असेल तर तिथे तुम्हाला ते मिळणार आहे. संतती हवी असेल तर संततीसाठी तुम्ही प्रयत्न केले तरी ती तुमची यशस्वी होणार आहे. त्याच्यानंतर फॉरेनमध्ये तुम्हाला जाऊन काही शिक्षण घ्यायचं असेल किंवा आणखी फॉरेनमध्ये जाऊन काही कमाई करायची असेल त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर तेही तुमचे होणार आहेत. म्हणजे काय आहे, तुम्ही काय करायला जाल त्याच्यामध्ये तुम्हाला यश येणार आहे.
मुख्य म्हणजे इव्हन इतके दिवस काय होतं की कौटुंबिक वैवाहिकदृष्ट्या थोडे प्रॉब्लेम होते किंवा थोडीशी नोकझोक म्हणा, थोडंसं चहाच्या पेल्यातली वादावळं म्हणा किंवा काही कारणाने आपले संबंध थोडेसे कमी जास्त हे होत होते. पण आता तसं होणार नाही. आता एकमेकांना विचारून समजून सवरून वैवाहिक संबंध अतिशय चांगले होणार आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा होत्या वैवाहिक जीवनाविषयी त्या तुमच्या सक्सेसफुल होणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे व्यापार व्यवसाय जर तुमचा भागीदारीत असेल तर त्याच्या संबंधी सुद्धा तुम्हाला चांगली फलं मिळणार आहे. म्हणजे जी काय होतं की व्यापारामध्ये कम्युनिकेशन तुमचं नीट नसेल होत इन that time, पण आता होणार आहे. आता व्यवस्थित होऊन व्यापार तुम्हाला करायला, वाढवायला, तुम्हाला त्याच्यातनं चांगले लाभ व्हायला अतिशय उत्तम हा कालावधी आहे. त्यामुळे हा गुरु आहे ना तुम्हाला खूप पॉझिटिव्ह फळ देणार. दुसरी गोष्ट, गुरु हा आता शनी आपल्याला एकोणतीस नंतर मीन राशीत जाणार आहे. तर काय झालेलं आहे, आधी तुमच्या भाग्यातच शनी होता, आता दशमात येणार आहे. दशमात येणार आहे म्हटलं तर काय होणार आहे की तुमची काम वाढणार आहे. काम वाढलं, परिश्रम वाढले तरी तुम्हाला काही गोष्टी मिळणार आहेत. परिश्रम वाढले तर ते तुम्हाला काही मिळणार नाही असं काही नाहीये, उलट तुम्हाला काही गोष्टी चांगल्या मिळतील. घरामध्ये जरी थोडंसं काही वाटत असेल की वातावरण कमी जास्त, तरी त्याच्यातनं निर्णय होतील तुमचे, घराविषयी निर्णय होतील किंवा घरातल्यांच्या विषयी निर्णय होतील. वैवाहिक जीवनातच मगाशी मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यातनं तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळणार आहेत. किंवा दूरदृष्टीने घेतलेले प्रश्न प्रश्न होते, प्रश्नांची उत्तरं तुम्हाला चांगली मिळणार आहेत. तर ह्या गोष्टी तुम्हाला चांगल्याच होणार आहेत, कारण दशम स्थानाची वृद्धी होणार आहे. म्हणजे त्याच्यात जेव्हा शनी जिथे असतो त्या स्थानाविषयी चांगली फळं मिळतो, म्हणजे जे तुमचं कर्म सुधारणा, कर्म सुधारल्यावर तुम्हाला आपोआपच चांगले रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे, जसं तुमचं चांगलं काम झालं की चांगले रिझल्ट, चांगला पैसा, चांगली प्रतिष्ठा हे तुम्हाला मिळतच जाणार आहे. त्यामुळे हे गुरु आणि शनी दोन्ही मिळून तुम्हाला चांगली फळं द्यायला तयार आहे.
म्हणजे मिथुन राशीला हे वर्ष अतिशय चांगलं आहे.
खूप छान जाणार आहे. त्यामुळे तसं काही ह्या लोकांना काळजी करण्याची काहीच आवश्यक.
मग मिथुन राशीच्या लोकांनी उपासना करताना संकट आल्यावर नेमकी कोणती उपासना करायची?
खरं आहे ना, ब्रह्मा विष्णू महेश हे तर उपासनेचे कारकच आहे. पहिली गोष्ट उत्पत्ती स्थिती लय असं आपण म्हणतोच काय, पण ह्यांनी विष्णू उपासना केली ना तर अतिशय चांगली आहे. विष्णू उपासनेने त्यांना अतिशय चांगली फलं मिळतात. आणि कसं आहे, भाग्येश आणि भाग्येश कोण आहे, त्यांचा शनी आहे. पण गुरु हा गुरुला शनी आध्यात्मिक गुरु मानतो. त्यामुळे गुरुची उपासना तुम्ही केली तर अतिशय उत्तम राहणार आहे. शिव उपासना केली, कारण भाग्यच तुमचा शनी असल्यामुळे हनुमान चालीसा किंवा मारुती उपासना ही अतिशय चांगली होणार आहे. कारण तुम्ही पहिलं म्हणजे तुमचं नशिबाची वृद्धी करायची म्हणजे काय, तर कष्ट करायचे. हे कष्ट करा, वृद्धांची सेवा करा, तुम्ही कायमस्वरूपी करा, इथे काही साडेसातीचा प्रश्नच नाहीये. कारण कर्माचा कारक, भाग्याचा कारक हा शनी आहे, शिवाय तो अष्टमेश पण आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, दुःख देणाराही तो आहे आणि तुमची भाग्याची वृद्धी करणाराही तो आहे. त्यामुळे तुमची भाग्यवृद्धी होणार आहे ती तुमच्या कष्टातनं होणार आहे. कोणाला दुखू नका, तुमचा स्वभाव नाहीये. मिथुन राशीच्या लोकांचा स्वभाव असा नसतो की दुसऱ्याला टोचून बोलणे, त्रास देणे असा नसतो. पण थोडे स्वार्थी तर असतातच आणि असायलाही पाहिजे. हुशार असतात, आपला फायदा कसा आहे हे बघण्याची त्यांची वृत्ती असते. वायुतत्वाची रास आहे, अतिशय त्यांचं पाठांतर लवकर होतं, त्यामुळे काही प्रश्न नाही. पाठांतराने कुठलेही तुम्ही मारुतीची सेवा केली आणि दत्ताची उपासना मी सगळ्यांनाच सांगणार आहे, कारण दत्त ब्रह्मा विष्णू आणि महेशच आहे, उत्पत्ती स्थिती लय. त्यामुळे दत्ताची उपासना करा आणि कुलदेवतेचे तुम्हाला वाटले तर करू शकता, ती तुम्हाला अतिशय पॉझिटिव्ह त्याचे रिझल्ट मिळणार आहे.
कारण मिथुन राशीला आणि वृषभ राशीला हे वर्ष अतिशय चांगलं आहे. त्यामुळे मिथुन राशीचे लोक आणि वृषभ राशीचे लोक यावेळेस एकदम आनंदात राहतील.